नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पंचगंगा नदी. कोल्हापूर जिल्ह्यासाठी तर ही जीवनरेखाच आहे, नाही का?
अगदी बरोबर.
आपल्याकडे पंचगंगा नदी स्वरूप, महत्त्व आणि आव्हाने हा जो अभ्यास आहे, त्यातून आपण आज या नदीचं स्वरूप, तिचं महत्त्व आणि हो, सध्याची आव्हानं यावर जरा खोलात जाऊन बोलूया.
नक्कीच. पंचगंगा म्हणजे अ, फक्त एक नदी नाहीये ती. ती कोल्हापूरच्या ओळखीचा एक अविभाज्य भाग आहे. तिची सुरुवातच म्हणजे उगम खूप रंजक आहे.
अच्छा, कसा?
म्हणजे बघा, कासारी, कुंभी, तुळशी, भोगावती या चार नद्या तर स्पष्ट आहेत. पण पाचवी नदी कोणती? धामणी की गुप्त सरस्वती? यावर थोडं काय म्हणतात त्याला एकमत नाहीये, थोडं गूढ आहे.
अरे वा, म्हणजे प्रयागराजच्या त्रिवेणी संगमासारखं काहीतरी.
हो, तशीच काहीशी संकल्पना आहे इथं. आणि हा संगम होतो चिखली गावाजवळ. त्याला प्रयाग संगमच असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे पाचवी नदी कोणती हे अजूनही पूर्णपणे उलगडलेलं नाही. आणि नदीची लांबी फक्त ऐंशी एक्क्याऐंशी किलोमीटर आहे, पण तरीही कोल्हापूर, इचलकरंजीसारखी मोठी शहरं, इतका सुपीक प्रदेश तिच्यावर अवलंबून आहे.
हो ना. पुढे ती नृसिंहवाडीजवळ कृष्णेला मिळते.
पण ही जी कमी लांबी आहे, त्याचा तिच्या आरोग्यावर काही थेट परिणाम होतो का?
होतो ना, नक्कीच होतो. प्रवाह छोटा आहे आणि पाणी मर्यादित आहे. त्यामुळे काय होतं की जे प्रदूषकं पाण्यात मिसळतात त्यांना नैसर्गिकरित्या विरळ करण्याची किंवा स्वतःला शुद्ध करण्याची तिची क्षमता कमी पडते.
म्हणजे ती जास्त वल्नेरेबल होते प्रदूषणाला.
अगदी. ती प्रदूषणाला सहज बळी पडते. हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे तिचा आरोग्याच्या दृष्टीने.
इतिहासाकडे पाहिलं तर करवीर म्हणजे आजचं कोल्हापूर हे दोन हजार वर्षांपेक्षा जुनं शहर याच नदीकाठी वसलेलं आहे.
हो, आणि इथं नदीचं एक वैशिष्ट्य आहे. ती उत्तर दिशेला वळते.
हो, उत्तराभिमुख प्रवाह. त्यामुळेच तर दक्षिण काशी म्हणून महत्त्व मिळालंय ना?
बरोबर. आणि इतकंच नाही, ब्रह्मपुरी उत्खननात तर प्राचीन रोमशी नदीमार्गे व्यापार होत असल्याचे पुरावे मिळाले आहेत. विचार करा.
काय सांगताय! नदीमार्गे रोमशी व्यापार, हे खरंच अविश्वसनीय आहे.
आहे खरं. आणि धार्मिक महत्त्व तर खूपच मोठं आहे. प्रयाग संगमापासून सुरू करा, मग कोल्हापूरचा पंचगंगा घाट घ्या, जिथे कितीतरी देवळं आहेत, समाध्या आहेत, आणि पुढे थेट नरसिंहवाडी.
नृसिंहवाडी दत्त संप्रदायाचं खूप मोठं केंद्र आहे ते, कृष्णा पंचगंगा संगमाचं ठिकाण.
हो, हा सगळा पट्टाच तीर्थक्षेत्र मानला जातो. अर्थात हे महाबळेश्वरचं पंचगंगा मंदिर वेगळं हा, तिथे पाच उगम मानले जातात. पण इथं लोकजीवनात दत्तजयंतीसारखे मोठे उत्सव होतात. रोजचे धार्मिक विधी घाटांवर चालतात. सगळं नदीशी जोडलेलं आहे.
हे झालं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व.
पण अर्थव्यवस्थेचा कणा ती कशी बनली, विशेषतः शेतीच्या बाबतीत?
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नदीनं आणलेला गाळ. त्यामुळे जमीन प्रचंड सुपीक झाली. ऊस हे त्यामुळेच इथलं मुख्य नगदी पीक ठरलं.
आणि राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधलं, त्याचाही फायदा झाला असणार.
नक्कीच. पाण्याची उपलब्धता खूप वाढली आणि मग याच गरजेतून एक खास स्थानिक जलसंधारण तंत्रज्ञान विकसित झालं. कोल्हापूर पद्धतीचा बंधारा, ज्याला केटीव्हीआर म्हणतात.
हां, केटीव्हीआर हे नेमकं काय आहे आणि ते कसं काम करतं?
हे अगदी साधं, कमी खर्चाचं पण खूप प्रभावी तंत्र आहे. नदीपात्रात काय करतात, कॉन्क्रीटचे खांब उभे करतात आणि त्यांच्यामध्ये लाकडी फळ्या टाकून पाणी अडवतात.
अच्छा, म्हणजे तात्पुरता बांध तयार होतो एक प्रकारे.
हो, या अडवलेल्या पाण्यामुळे सिंचनाला पाणी मिळतं आणि आजूबाजूच्या विहिरींची भूजल पातळी पण वाढते. पण इथेच एक मोठा विरोधाभास आहे.
विरोधाभास <laughs> कसा?
हे बंधारे शेतीसाठी वरदान आहेत, खरंय, पण ते काय करतात की पावसाळा सोडला तर वर्षातले जवळजवळ आठ महिने नदीचा नैसर्गिक प्रवाह पूर्णपणे थांबवून टाकतात.
थांबवतात म्हणजे वाहती नदी.
हो, वाहती नदी थांबते, ती डबक्यांच्या साखळीसारखी होऊन जाते. आणि मग काय होतं, शहरांचं, गावांचं, कारखान्यांचं जे प्रक्रिया न केलेलं सांडपाणी आहे ते याच थांबलेल्या पाण्यात येऊन मिसळतं.
अरे देवा, म्हणजे नदीशी स्वतःला शुद्ध करण्याची जी नैसर्गिक क्षमता असते तीच नष्ट होते यामुळे.
अगदी, नेमका हाच मुद्दा आहे. म्हणजे बघा, कोल्हापूर पद्धतीचा बंधारा हा शेतीसाठी वरदान ठरला, पण नदीच्या आरोग्यासाठी तो एक मोठं आव्हान बनलं आहे.
हे ऐकून खरंच खूप वाईट वाटतं. म्हणजे जी नदी जीवन देते तीच आजारी आहे. आणि हे प्रदूषण नेमकं किती गंभीर आहे?
खूपच गंभीर आहे. पंचगंगा ही देशातल्या सर्वाधिक प्रदूषित नद्यांपैकी एक मानली जाते, हे वास्तव आहे.
बापरे, मुख्य कारण काय याचं?
मुख्य कारण म्हणजे प्रक्रिया न केलेलं सांडपाणी. शहरी सांडपाणी म्हणजे कोल्हापूर शहरातून अंदाजे नव्वद एम एल डी, इचलकरंजीमधून सुमारे चाळीस एम एल डी, मग औद्योगिक वसाहतींचं साधारण अठरा एम एल डी आणि ग्रामीण भागातून पण जवळपास तेवीस M L D.
M L D म्हणजे मिलियन लिटर्स पर डे, बरोबर?
हो, म्हणजे हे सगळं मिळून अंदाजे एकशे एकाहत्तर एम एल डी म्हणजे सतरा कोटी दहा लाख लिटर पाणी दररोज कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीत सोडलं जातंय. जयंती नाल्यासारखे मोठे नाले तर प्रदूषणाचे हॉटस्पॉट बनले आहेत.
एकशे एकाहत्तर एम एल डी रोज, अविश्वसनीय वाटतंय. आणि याचे परिणाम काय दिसत आहेत प्रत्यक्ष?
परिणाम खूप भयानक आहेत. सगळ्यात आधी सार्वजनिक आरोग्यावर परिणाम होतो. तुम्हाला आठवत असेल, दोन हजार बारामध्ये इचलकरंजीत कावळीची मोठी साथ आली होती. बेचाळीस लोकांचा मृत्यू झाला होता आणि हजारो लोक बाधित झाले होते.
हो, आठवतंय. खूप गंभीर परिस्थिती होती ती.
त्यानंतर मासे मोठ्या प्रमाणावर मरण्याच्या घटना तर अगदी वारंवार घडतात. पाण्याला प्रचंड दुर्गंधी येते, जैवविविधता तर धोक्यात आहेच. त्यात हा ॲलिगेटर गर नावाचा आक्रमक परदेशी मासा पण सापडलाय. त्यामुळे स्थानिक माशांना अजून धोका वाढलाय.
आणि महापुराचा धोका?
तो पण वाढलाय का?
हो, नक्कीच. महापुराची वारंवारता आणि तीव्रता दोन्ही वाढल्या आहेत. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसचे पूर किती विनाशकारी होते हे आपण सगळ्यांनी अनुभवलंय. हवामान बदल आणि नदीपात्रात झालेली अतिक्रमणं यामुळे हा धोका आणखी वाढतोय.
खरंच परिस्थिती खूप चिंताजनक आहे. पण यावर काही उपाययोजना, काही प्रयत्न सुरू आहेत का?
हो, प्रयत्न तर सुरू आहेत. नदीचा राष्ट्रीय नदी संवर्धन योजनेत म्हणजे एन आर सी पीमध्ये समावेश करण्यात आला आहे.
अच्छा.
शहरी सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी मोठे एस टी पी म्हणजे सांडपाणी प्रक्रिया केंद्र उभारण्याचे प्रस्ताव आहेत. काही ठिकाणी कामही सुरू आहेत. विशेषतः इचलकरंजी परिसरातल्या औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी शून्य द्रव विसर्ग किंवा झी एल डी मानकांनुसार एक मोठा सीईटीपी प्रकल्प मंजूर झालाय.
सीईटीपी म्हणजे?
कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट म्हणजे सामूहिक सांडपाणी प्रक्रिया केंद्र. साधारण सहाशे नऊ कोटींचा हा प्रकल्प आहे आणि त्याचं काम पण सुरू झालंय.
हे तर चांगलं आहे, पण मग अजूनही प्रदूषण का दिसते? आत्ताच तुम्ही म्हणालात की ती सर्वाधिक प्रदूषित नद्यांपैकी एक आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं कोल्हापूर मनपाला एकशे एकतीस वेळा नोटीस दिलीय, अशी आकडेवारी आहे. मग अडचण कुठे?
बरोबर, इथेच खरी मेक आहे. योजना कागदावर खूप चांगल्या दिसतात, कोट्यावधी रुपये मंजूर होतात, पण त्यांची अंमलबजावणी कशी होते, नियमनाचं काय होतं, यात मोठी तफावत आहे. प्रशासकीय यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव दिसतो. कधीकधी राजकीय इच्छाशक्ती कमी पडते किंवा प्राधान्यक्रम वेगळे असतात.
म्हणजे अंमलबजावणी आणि देखरेख यात सुधारणा आवश्यक आहे.
नक्कीच. पण एक सकारात्मक गोष्ट म्हणजे आता लोकांमध्ये जागरूकता वाढते आहे. नागरिक स्वतःहून स्वच्छता मोहीम राबवत आहेत. अनेक सामाजिक संस्था नदीसाठी काम करत आहेत. लोकसहभाग वाढतोय, हे महत्वाचं आहे.
हो, हे आशादायी आहे. म्हणजे पंचगंगा नदीची ही कहाणी अशी आहे की ती एकाच वेळी जीवनदायिनी आहे आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष पण करत आहे. या सगळ्या चर्चेतून एक मूलभूत प्रश्न माझ्या मनात येतोय.
कोणता?
केटीव्हीआर सारखे उपाय स्थानिक गरजेतून तयार झाले, ज्यामुळे तात्काळ आर्थिक फायदे मिळाले, पण पर्यावरणावर परिणाम झाला. तर अशा परिस्थितीत तात्काळ आर्थिक गरजा आणि नदीचं दीर्घकालीन आरोग्य, पर्यावरणाची शाश्वतता यात समतोल कसा साधायचा? कारण नदीचं आरोग्य म्हणजे त्यावर अवलंबून असलेल्या समाजाचंच आरोग्य आहे, नाही का?
अगदी बरोबर. हाच कळीचा प्रश्न आहे. यावरच विचारमंथन होण्याची आणि कृती करण्याची गरज आहे.